अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग भाग क्रमांक ब्याण्णव आणि पान क्रमांक त्रेसष्ट च्या माध्यमातून या ठिकाणी बोलू इच्छितो. अ, जोगेश्वरी पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये सिद्धिविनायक नगर आणि मेघवाडी पोलीस ठाणं या ठिकाणी अ, पोलीस वसाहतीच्या मध्ये पोलीस वसाहती आहेत आणि त्या ठिकाणी असलेल्या जवळजवळ तेरा आणि चार सतरा इमारतीमध्ये अत्यंत संरचनात्मक दुरुस्तीचं काम मोठ्या प्रमाणावर आहे. अध्यक्ष महोदय, या इमारतींमध्ये असलेल्या पाण्याच्या टाक्या छतावर त्यांचं पूर्णपणे अ, निकामी झालेले आहेत आणि ते केव्हा कोणत्याही क्षणी कोसळून मला वाटतं अपघात तर होईलच, पण त्या ठिकाणी रा- पिण्याच्या पाण्याची अ, देखील गंभीर समस्या या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेल्या पर्जन्य जलवाहिन्या, मलनिस्सारण वाहिन्या या देखील पूर्ण निकामी झाल्या आहेत आणि त्या ठिकाणी अत्यंत अडचण त्या पोलीस वसाहतील रहिवाशांना करावा लागतोय. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की शासनाने याकडे लक्ष देऊन यांची जी गैरसोय आहे ती पूर्ण करावी, दूर करावी. अध्यक्ष महोदय, आरे दुग्ध विसा वसाहत या ठिकाणी अ, जे अ, उदंचन केंद्र आहेत त्या उदंचन केंद्र देखील फार वर्षापूर्वी बनवले आहेत, ते देखील अत्यंत नादुरुस्त आहेत. त्याच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. अध्यक्ष महोदय, आरे वसाहतीमध्ये सत्तावीस पाडे आणि जे बिगर आदिवासी अ, वस्ती वसाहती आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची पाण्याचे नियोजन अद्यापर्यंत केलेलं नाही आणि मला वाटतं साधारणपणे त्या ठिकाणी असलेले असंख्य लोक आज या ठिकाणी क- पाण्याची व्यवस्था करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अ, आपल्याला एक शेवटची मु- मुद्दा उपस्थित करू इच्छितो की अ, आरे वसाहतीमध्ये जे दवाखाना आहे त्या दवाखान्याची इमारत अत्यंत नादुरुस्त झालेली आहे आणि तो पूर्णपणे बंद आहे. आणि त्याला वाटतं अध्यक्ष दोनच मिनिट, अध्यक्ष दोनच मिनिट, आपण अध्यक्ष कोकणावर कोकणावर अन्याय करू नका, हे कोकणातला एकच विषय आहे. अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासाच्या माध्यमातून भाग क्रमांक चौतीस छत्तीस ते चौपन्नच्या माध्यमातून बोलू इच्छितो. आपण देखील कोकणामधले आहात, मी देखील कोकणामधला आहे आणि मला वाटतं कोकणा माणूस कधीही कुठल्याही कर्जाच्या व्याजाच्या भानगडीत पडत नाही. या ठिकाणी पीक विम्याच्या माध्यमातून जी स पुरवणी मागणी केली आहे, मी आपल्याला विनंती करतो की कोकणामधील जे शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, काजूच्या पिकाची परिस्थिती आपल्याला तुम्हाला माहिती आहे. आज कुठल्याही प्रकारचं पा- काजूचं पीक तर तो द- दर्जा खालावलेला आहे, त्याच्यामुळे त्याला भाव मिळत नाहीये आणि मला वाटतं त्या ठिकाणी एकशे सत्तर एकशे ऐंशीचा जर हमी भाव मिळाला तर मला वाटतं कोकणातल्या लोकांना दिलासा मिळेल. मला वाटतं माझी विनंती आपल्याला. आणि त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट आहे, अध्यक्ष एकच गोष्ट आहे की कोकणामध्ये आज भाजीपाला किंवा फळ फळावर होत नाहीये, त्याचं आणखीन एक कारण आहे. मला वाटतं सन्माननीय सदस्याने एकाने उल्लेख केला होता, जे जंगलामधून अ, अ, प्राणी या ठिकाणी येतात आणि त्या शेतीची नासधूस करतात, त्याचा बंदोबस्त करणं फार गरजेचं आहे. मला वाटतं पीक विमा देणं हे कोण, पण ह्या जरी सुविधा कोकणातल्या लोकांना दिल्या तर मला वाटतं कोकणातला जो शेतकरी आहे तो सुखासमाधानी राहील. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे, बोलायचे विषय अनेक आहेत, परंतु इकडच्या बाजूला आपण वेळ कमी देत आहे, हे काही बरोबर नाही आहे. इथे तरी आमचा गळा दाबू नका. माझी विनंती आहे, आमच्या विभागातले प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाराज, आज सभागृहाचे अध्यक्ष महोदयांनी.